अकोले तालुक्यातील पंचवीस गावांमध्ये अवैध दारू विक्री राजरोसपणे सुरू असून या विरोधात सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी कडक भूमिका घेतली आहे. अकोले आणि राजूर पोलीस निरीक्षकांसह उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. संगमनेर, शेंडी सारख्या ठिकाणाहून उघडपणे दारूची वाहतूक होत असल्याचं त्यांनी उघडपणे सांगितलं आहे. अवैध दारूबंदी न झाल्यास पंधरा ऑगस्ट पासून उपोषण छेडण्याचा इशारा त्यांनी तहसीलदारांच्या समोर दिला आहे. दारू विक्री होत असलेल्या गावांची यादी सुद्धा त्यांनी तहसीलदारांना सादर करण्यात आली असून संबंधित बीडच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी हेरंब कुलकर्णी यांनी केली आहे. भंडारदरा धरणाच्या सांडव्याजवळ आज संध्याकाळी पाचच्या सुमारास पर्यटकांनी मद्यधुंद अवस्थेत रस्त्यावरच धांगडधिंगा करत वाहतूक खोळंबवली होती. या गोंधळात एका रुग्णाला घेऊन जाणारी रुग्णवाहिका देखील अडकली होती. भंडारदरा धरणासारख्या संवेदनशील पर्यटन स्थळी पोलीस बंदोबस्त नसल्यामुळं असे प्रकार वारंवार घडत असून नागरिकांना आणि स्थानिक व्यावसायिकांना पर्यटकांमधील गैरवर्तनाचा मोठा फटका बसतो आहे. त्यामुळं प्रशासनानं तातडीनं बंदोबस्त वाढवावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. अकोले तालुक्यात पावसानं उघडीप घेतली असून शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मात्र धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा साचला आहे. भंडारदरा धरणाचा पाणीसाठा आठ हजार आठ हजार तीनशे साठ दशलक्ष घनफूट असून ते पंच्याहत्तर टक्के भरलं आहे. तर निळवंडे धरण सात हजार दोनशे चौऱ्याहत्तर दशलक्ष घनफूट पाणीसाठ्यासह सत्याऐंशी पॉईंट त्रेचाळीस टक्क्यांवर पोहोचलं आहे. तर मुळा धरण सर्वाधिक म्हणजे एकोणावीस हजार तीनशे त्रेसष्ट दशलक्ष घनफूट साठ्यासह चौऱ्याहत्तर टक्क्यांवर पोहोचला आहे. पावसात खंड पडल्यानं पुढील काही दिवस शेतीसाठी निर्णायक ठरणार आहेत. अकोले तालुक्यातील अनेक रेशन कार्ड धारक अजूनही ई के वाय सी पासून वंचित आहेत. सरकारनं दिलेली अंतिम मुदत एकतीस जुलै दोन हजार पंचवीस असून ई के वाय सी पूर्ण न केल्यास सप्टेंबरपासून त्यांना रेशनवरील धान्याचा लाभ मिळणार नाहीये. सरकारनं तीन वेळा मुदतवाढ दिल्यानंतरही शेकडो नागरिकांनी ई के वाय सी पूर्ण केली नसल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे ज्यांची के वाय सी बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा त्यांना धान्याचा लाभ बंद होऊ शकतो. अकोले तालुक्यात गेल्या दहा दिवसांपासून पावसानं पाठ फिरवल्यामुळं भात शेती धोक्यात आली आहे. शेतात पाणी नसल्यानं जमीन कोरडी पडू लागली आहे. पावसाच्या सरीमध्येच बरसत असल्या तरीही शेतीसाठी त्या पूरक नाही आहेत. अशीच परिस्थिती राहिल्यास भात पीक करपून मोठा आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागणार असल्यानं बळीराजा हैराण झाला आहे. जून महिन्यात पावसानं चांगला जोर धरला होता, त्यामुळं भात शेती भात शेतीच्या कामांनी जोर पकडला होता. निम्म्यापेक्षा जास्त आवणी पूर्ण झाल्यानंतर पावसानं अचानक पाठ फिरवल्यानं भात पीक करपण्याची शक्यता आहे. इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेद बुद्रुक परिसरात गेल्या आठ दिवसांपासून उघडीप दिलेल्या पावसानं सोमवारी सायंकाळपासून पुन्हा एकदा हजेरी लावली असून या पावसामुळे भात शेतीसाठी संजीवनी मिळाल्याचं चित्र आहे. परिसरातील शेतकऱ्यांनी भात लागवडीसाठी म्हणजेच अवनीला पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. पाणी कमी झाल्यानं रखडलेली भात शेती आता मार्गी लागण्याची आशा निर्माण झाली आहे. शेतकरी बांधवांचा चेहरा खुलला असून शेती कामांना गती आली आहे. हवामान खात्यानंही पुढील काही दिवस मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केल्यानं शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त अकोले शहरातील भारतीय जनता पार्टी कार्यालयात भव्य रक्तदान शिबिर पार पडलं. या शिबिराचं मार्गदर्शन भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी आमदार वैभवराव पिचड आणि जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी केलं. शिबिरात शंभरहून अधिक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत रक्तदान केलं. यावेळी माजी आमदार वैभवराव पिचड यांच्यासह अनेक पदाधिकारी, नगरसेवक आणि प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोले तालुक्यातील निमराळ गावात आठ ते दहा पिसाळलेले कुत्रे गावात भटकत असून या पिसाळलेल्या कुत्र्यांची दहशत निर्माण झाली आहे. एका कुत्र्याने एका व्यक्तीला पायाला चावा घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या पिसाळलेल्या कुत्र्यांपासून सावध राहण्याचं आवाहन ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. तसेच तालुका पशुवैद्यकीय अधिकारी आणि प्रशासनानं तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. अकोले तालुक्यातील बहुचर्चित पिंपळगाव खांड धरण यावर्षी पहिल्याच पावसात भरले असून आज या धरणाचे शासकीय जलपूजन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी लाभ क्षेत्रातील शेतकरी, अधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अकोले तालुक्यात आमदार लहामटे यांच्याकडून वृक्षारोपणाचा कार्यक्रमही राबवण्यात आला असून शेकडो वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. जागतिक आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर अकोले शहरात जोरदार तयारी सुरू असून यंदाचा जागतिक आदिवासी दिन हा जोरदार साजरा होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यासाठी आतापासूनच तयारी सुरू झाली असून महात्मा फुले चौक तसेच अकोले बसस्थानक या ठिकाणी मोठमोठे झेंडे लावण्यात आले आहेत. मारुती मेंगाळे यांच्या नेतृत्वाखाली ही तयारी सुरू असून आदिवासी बांधवांमध्ये नऊ ऑगस्टची उत्सुकता लागली आहे.